नमस्कार मंडळी, मी अजिता. आज आपण मंगळवार आठवडा बाजारला जाणार आहोत. चला तर मग. आज मंगळवार आठवडा बाजार. आठवडा बाजारात मी लवकर सकाळी जाते, त्याच्यामुळे ताजी ताजी भाजी फळं सहज मिळतात. मी जाते त्यावेळी लोकांच्या मांडण्या सुरू असतात. त्यांचं पाठीवरून ओझं आणणं, त्यांच्या गाड्या येऊन लागलेल्या असतात, त्यांची मांडणी सुरू असते आणि त्यांचे हे सर्व अपार कष्ट मला दिसतात आणि तितकीच किंमतही कळते. आठवडा बाजार म्हणजे दर आठवड्याच्या एका विशिष्ट दिवशी एका विशिष्ट ठिकाणी भरणारा बाजार. आठवडा बाजारात लोकांना एकाच ठिकाणी वेगवेगळ्या वस्तू मिळतात. अनेक प्रकारची इथे दुकानं असतात. या ठिकाणी विक्रेते आपापला माल घेऊन येतात आणि विक्री करतात. फार पूर्वीपासून ही प्रथा चालू आहे. ज्या ठिकाणी भरपूर दुकाने नाहीत अशा ठिकाणी ही दुकाने लावली जातात दर आठवड्याला आणि बाजार भरविला जातो. पूर्वीपासून असणारी ही सोय अजूनही सुरू आहे. बायका आपापल्या विभागातील आठवड्या बाजारला अगदी नक्की हजेरी लावतात. त्यांचं टायमिंग ठरलेलं असतं आणि त्यांचे दुकानदारही ठरलेले असतात. या आठवडा बाजारवर त्यांचा पूर्ण आठवड्याभराचं कॅल्क्युलेशन असतं. बघता आहात ना, हे लोक किती कष्ट करतात. रोजच्या रोज जिथे आठवडा बाजार असेल तिथे जाऊन आपली जागा अडवणं, तिथे सगळा माल आपला वाहतूक करून नेणं, तो उतरवणं, तो तिथे व्यवस्थित मांडणं, दिवसभर उन्हाच्या वाफाऱ्यात, पाऊस असताना पावसात तिथे बसून आपला माल विकणं, खूप कष्ट असतात यांना. त्यांच्या डोळ्यासमोर डोक्यात उद्याच्या दिवसाची कॅल्क्युलेशनसुद्धा असतात. अपेक्षित माल जर खपला गेला नाही, हवी असणारी अमाऊंट आली नाही, तर या लोकांना किती आर्थिक ओढाताण होत असेल. काही वेळेला भाजी विकली जात नाही, अशावेळी ती खराब होण्याची शक्यता असते. मग तिची विल्हेवाट कशी लावायची, ती कमी किमतीत विकून घ्यायची, तेवढाच तोटा टाळायचा. आपणही जातो, आधीच कमी असलेले दर जर अजून कमी करून मागितले तर त्यांच्या तोट्याचा विचार आपण नक्कीच केला पाहिजे. मी एकाच विक्रेत्याकडे काही घेत नाही, मी प्रत्येकाकडे थोडं थोडं घेते आणि आज इतके वर्ष जाऊन जाऊन त्यांच्याशी सुद्धा एक मैत्रीपूर्ण नातं झालेलं आहे. तेही वाट बघतात, आपल्यालाही त्या सर्वांना भेटायची उत्सुकता असतेच.
अनेक गोष्टी एकाच ठिकाणी दिसल्यामुळे आपल्याला आठवणही होते की अरे, हे आपल्या घरात नाही आहे, हे घेतलं पाहिजे. दादा, तुम्ही कुठून येता?
आम्ही राहतो इथे रत्नागिरीत, पण आमचं गाव वाई सातारा.
वाई सातारा. आणि दर दिवशी आठवडा बाजार असतो?
होय होय, आठवडा तिथे जातो.
जिथे असतो तिथे जाता? खूप कष्ट असतात ना, एवढं सगळं पॅकिंग करायचं,
म्हणजे काय दररोजचं चालूच असतं ते सकाळी
प्रत्येक ठिकाणी नेऊन मांडायचं.
मांडायचं.
नंतर येते हां. आपली गावं सोडून पोटापाण्यासाठी आलेले हे लोक, रिस्पेक्ट वाटतो या सगळ्यांबाबत. काही घाऊक व्यापारी असतात, काही किरकोळ व्यापारी असतात. घाऊक लोकांकडून घेऊन छोटं छोटं विकणारे आणि उदरनिर्वाह करणारे लोक. या वहिनी, बरेच दादा, अजून एक माझी इथे मैत्रीण आहे, तिला आज उशीर झाला आहे यायला. या सर्वांना भेटून खूप छान वाटतं. नाती अशीच जोडली जातात ना, मनापासूनची असतात ती. मंडळी, तुम्ही सुद्धा आठवडा बाजारात जाता ना? तुमच्या घराजवळील एकदा का आठवडाभराचं आणून टाकलं ना घरी की पूर्ण आठवडा निर्धास्त जातो, संपन्न. आपल्या घरातली भाजी जी मांडलेली असते तिच्याकडे पाहून सुकून वाटतो. असं वाटतं की अन्नपूर्णा देवीचा वरदहस्त आपल्या कुटुंबावर आहे. बरोबर? Thank you, thank you so much.